कवी नरेश शंकर परटोले यांच्या "ओंजळ शब्दांची" या काव्यसंग्रहाचा प्रकाशन सोहळा संपन्न. कवी नरेश शंकर परटोले, मुक्काम अंबर्जे, तालुका शहापूर यांच्या "ओंजळ शब्दांची" या काव्यसंग्रहाचे प्रकाशन संभाजीनगरचे सुप्रसिद्ध गझलकार व मराठवाडाभूषण प्राध्यापक डॉक्टर रेणुकादास भारस्वाडकर यांच्या हस्ते वाघिवली येथे श्री दिगंबर पालवी यांच्या वास्तूच्या प्रांगणात करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री शिवाजी शिंदे सर यांनी केले. कार्यक्रमाची सुरुवात गुरुवर्य भप्प शंकर महाराज परटोले व डॉक्टर भारस्वाडकर यांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने व माता सरस्वतीच्या पूजनाने झाली. प्रमुख पाहुणे श्री यशवंत माळी सर यांनी काव्य संग्रहाचे रसग्रहण केले. या प्रकाशन समारंभात मान्यवर म्हणून लाभलेले अंबर्जे येथील पोलीस पाटील कवी श्री हरिश्चंद्र परटोले, श्री सुनील परटोले, कुणबी समाज प्रमुख श्री गणपतजी तात्या विशे तसेच मुरबाड मानिवली येथील कवी श्री जयराम महादुकराळे यांचा शाल व श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. आत्मोन्नती विश्वशांती अखिल भारतीय सद्गुरू सेवा मंडळाचे अनेक सदस्य याप्रसंगी उपस्थित होते. यावेळी अध्यक्षीय भाषणातून श्रोत्यांना संबोधित करताना श्री भारस्वाडकर सरांनी कविता व विशेष करून गझल यासंबंधी मौलिक मार्गदर्शन केले. सर्व श्री गणपतजी विशे, रामदास राव, सुनील परटोले आदी करून वक्त्यांनी पुस्तकावर बोलताना कवी नरेश परटोले यांना त्यांच्या पुढील साहित्यिक वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री जगदीश सर तुपे व श्री जनार्दन सर अधिकारी यांनी केले. कार्यक्रमाचा समारोप कवी श्री नरेश परटोले यांच्या मनोगत व आभार प्रदर्शनाने झाला.